राहता तालुक्यातील सावळीविहीर खुर्द परिसरातील अजिंक्य नगर भागात रविवारी साडेचार वाजेच्या दरम्यान घराजवळ असणाऱ्या विहिरीत साडेचार वयाचा चिमुकला पडल्याची धक्कादायक घटना घडली. अनय श्रीकांत वरपे हा चिमुरडा विहिरीच्या कडेला खेळत असताना या विहिरीत पडला. त्याच्या चपला विहिरीत तरंगत असल्यामुळे तो विहिरीत पडल्याचा दाट शक्यता संशय निर्माण झाला होता. त्यामुळे बचाव कार्यासाठी शिर्डी पोलीस, शिर्डी नगर परिषद, साई संस्थान, अग्निशामक दलाचे जवान यांना तात्काळ पाचारण करून येथे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आले. विहिरीत गाळ जास्त असल्यामुळे बचाव कार्याला अडथळा निर्माण होत होता. तीन ट्रॅक्टरच्या सहाय्याने मोटर पंप लावून विहिरीतील काही पाणी उपसण्यात आले. तीन ते चार तासाच्या अथक प्रयत्नाने नंतर सा रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान अग्निशामक पथकाच्या गळाला हा चिमुकला लागला. मयत चिमु
छोटं मुलगी म्हणतो.
हो ना.
नाही नाही, चार वर्षाचा आहे. चार वर्ष, हा, चार साडेचार वर्षाचा. लोअर के जीला आहे. लयच बारीक आहे रे.
अरे गळ सोडून घ्या, त्याच्या हाताला लागेल सगळे.
नाही ना, आहे ना पॅन्ट.
लहानी पॅन्ट आहे रे.
बारीक पॅन्ट आहे. अरे बाबा, बारीक आहे रे. पाहिलं का?
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर परिसर.